आणि जे अंधेरीमध्ये जी सभा झाली, जे ते म्हणत होते कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, अख्खं मैदान भरलेलं होतं. आजही ठाकरे कुटुंबियांच्या प्रती, सन्माननीय उद्धव साहेबांच्या प्रती जो बाळासाहेबांना शिवसैनिकांनी जो शब्द दिलेला तो आज देखील मूलभूत शिवसैनिक तंतोतंत त्याचं पालन करतायत. जे लोक निष्ठा समजू शकतात ते लोक आजही त्या पक्षाबरोबर, त्या मातोश्रीबरोबर आहेत आणि यापुढे देखील राहतील. एक विषय फक्त शेवटचा विषय.
एक मिनिट.
एक एक
हे कुणाल बाजूला.
एकाच मिनिटाचा विषय, दोन दीड मिनिटात मी संपवतो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बोल.
सांगायचं तात्पर्य एवढं या विषयाला सांगता करत असताना, ठाण्यामध्ये शिवसेना कमकुवत होत चालली आहे. ठाण्यामध्ये शिवसेना ऊद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष कमकुवत होत चालला आहे. कशा प्रकारे कार्यकर्ते आमच्याकडे येत आहेत. मी आज उभ्या महाराष्ट्राला ठाण्यातला हा संदेश देऊ इच्छितो. ठाण्यामध्ये शिवसेना अधिकाधिक भक्कम होत चाललेली आहे. ठाण्याची आमदारकी आणि खासदारकी शिवसेनेची कशी पडली हे महाराष्ट्राला इथे वेगळं सांगायची गरज नाही. आज ज्या प्रकारे तो साहेबांनी, जिल्हाप्रमुख साहेबांनी उल्लेख केला, कॉन्ट्रॅक्टर नेले, काल मीरा भाईंदरमध्ये एक माजी उपमहापौर नेले, किंवा एक आता राजुल पटलांचा आपण प्रवेश पाहिला. तुम्ही खरं तर गडकरींच्या सभेमध्ये जर पाहिलं असता तर राजुल पटलांनी एक अपशब्द वापरला होता, इतका घाणेरडा अपशब्द होता तो. त्यावेळेस सन्माननीय मुख्यमंत्री होते, त्यांच्याविषयी वापरला हा अपशब्द आता ह्यांनी सहन करून गोड करून घेतला का? मला आजही सांगायचंय, उभ्या महाराष्ट्राला या निमित्ताने ठाण्यातूनही विचारायचंय की या सर्वाला एक राजमान्यता मिळते, या फोडाफोडीच्या राजकारणाला महाराष्ट्रामध्ये एक राजमान्यता मिळते, जी ठाण्यामध्ये धर्मवीर दिघे साहेबांच्या जयंती दिनी आपण बघत असाल तर ते एक असं पवित्र स्थान आहे ज्या ठिकाणी अशा प्रकारचे राजकीय कार्यक्रम करतात कुठल्याही पक्षाने आजवर घेतले नाही, कुणीही. पण काल ज्या प्रकारे पक्षप्रवेश घेतले गेले, बरं ते पक्षप्रवेश किती खरे होते, कारण आज आपण बघा त्याची कुठेही ऑथेंटिसिटी नाही. चार माणसं येतात, चार माणसं आल्यानंतर ती माणसं खरंच त्या पक्षाची असतात की कुठून आणलेली असतात याचा कुणालाही काही मागमूस नसतो. मी आज पुन्हा सांगतो, ठाण्यामध्ये शिवसेना कालही भक्कम होती, आजही आणि भविष्यातही राहणार आहे. आज ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने काल शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी जे काही मार्गदर्शन केलेलं आहे, ठाणा हा आपलाच आहे हा नारा होता आणि ठाणा हा आपलाच राहणार आहे, हे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी, शिवसेनेच्या ठाण्याच्या विभाग प्रमुखांनी जे बळ भरलेलं आहे त्यातून ही माणसं येतील, माणसं जातील. बघा, शिवसेना ही असं असं एक म्हणा म्हणा तुम्ही एक शाळा आहे जिथे विद्यार्थी गेले म्हणून शाळा संपत नसते, शाळा वाढत असते. तर शिवसेना अशा प्रकारे नवीन नवीन पदाधिकारी, नवीन नवीन नेतृत्व एक घडवत राहणार, त्याचा उगम हा ठाणा जिल्हा असणार आहे. आज आमच्याकडे नेतृत्व नाही असं म्हणणाऱ्यांनी ठाण्यामध्ये आजही शिवसेना सहा लाखांचं मतदान झालंय. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं असेल शिवसेना दोन लाख शिवसैनिकांनी मतदान केलेलं आहे. हे दोन लाख म्हणजे काही आमचे कार्यकर्ते नाही, ते घराघरात बसलेले सर्वसामान्य नागरिक आहेत जे आजही शिवसेनेच्या उद्धव साहेब बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना भरघोस असं मतदान करतायत. ठीक आहे, काही काळासाठी ही आलेली एक सूज आहे, ती सूज ओसरेल आणि त्यानंतर मात्र शिवसेना तुम्हाला निकळणी जी आहे पवित्र शिवसेना ती तुम्हाला पुन्हा दिसेल. ह्या सर्व पदाधिकाऱ्यांचा काल ते पाटील गेलेले आहेत आमचे, त्या सर्वांना विचारा खरं तर पाटील असतील, राजूल पटेल असतील किंवा मीरा भाईंदरचे प्रवीण पाटील असतील, जे पाल गेले, हे खरंच मनाने गेलेले आहेत का? ही माणसं मारून मुटकून म्हणजे अशा प्रकारे दुकानं तोडणं, त्यांचे व्यवसाय ठप्प करणं, त्यांना त्यांच्यावर केसेस टाकणं, या सगळ्या प्रकारांना वैतागून शेवटी ही माणसं जात असतात. शेवटी पोटाचा प्रश्न प्रत्येकाला असतो. आज शिवसैनिक गरीब आहे, ठीक आहे, जे गेले त्यांना शुभेच्छा, पण पुन्हा सांगतो शिवसेना ठाण्यामध्ये भक्कम आहे एवढंच आजच्या निमित्ताने सांगेल आणि सांगायला.